आजूबाजूची अनेक माणसं पाहताना माझ्या मनात नेहमी एक विचार येतो की या प्रत्येक माणसाची एक गोष्ट आहे, त्या गोष्टीचा ती व्यक्ती नायक आहे, त्या व्यक्तीच्या मतांना त्या कथेत महत्त्व आहे, तिच्या विचारांना त्या कथेत महत्त्व आहे. त्या कथेचा नायक जरी ती व्यक्ती असली तरी तिच्या दृष्टीने खलनायकसुद्धा कोणीतरी आहे. आणि जरी त्या कथेचा नायक ती व्यक्ती असेल तरी अनेक जण त्या कथेचा भाग असतात, अनेकांना त्या गोष्टीत छोटे मोठे रोल असतात. आपण सुद्धा आपल्या स्वतःच्या गोष्टीचे नायक असलो तरी आपल्या गोष्टीमध्ये इतर अनेक जण सामावलेले असतात. कारण अशा सगळ्यांच्या गुंतावळीशिवाय आपली गोष्ट पुरी होऊ शकत नाही. मग आपण काय करायचं तर इतरांच्या गोष्टीची जेव्हा वेळ येईल, जेव्हा इतरांची गोष्ट आठवली जाईल, तेव्हा आपला रोल एक चांगली व्यक्ती, एक खरी व्यक्ती म्हणून ओळखला जाईल, एवढंच भान ठेवायचं.